पिसाळलेल्या मोकाट कुत्र्यानं चावा घेतल्यानं Kolhapur आतील सृष्टी शिंदे या युवतीचा मृत्यू झाला होता. या घटनेची चौकशी करण्यासाठी केंद्रीय पथक गेल्या 2 दिवसापासून Kolhapur आत विविध ठिकाणी माहिती घेत आहे. आज या पथकानं महापालिका अधिकाऱ्यांची भेट घेतली. आयसोलेशन हॉस्पिटलजवळील श्वान निर्बीजीकरण केंद्रालाही भेट देऊन माहिती घेतली. त्याचबरोबर मयत मुलीच्या घरीही या पथकानं भेट देऊन माहिती घेतली आहे. दरम्यान तत्कालीन पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे मोकाट कुत्र्यांच्या संख्येला आळा बसलेला नाही असा आरोप माजी नगरसेवक भूपाल शेटे यांनी केलाय. Kolhapur शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गेल्या महिन्यात एका पिसाळलेल्या कुत्र्यानं Kolhapur आतील महापालिका परिसरात 20 ते 25 जणांचा चावा घेतला होता. या हल्ल्यातील सृष्टी सुनील शिंदे या तरुणीचा रेबीजमुळे मृत्यू झालाय. रेबीज प्रतिबंधक इंजेक्शन देऊनही तरुणीचा मृत्यू झाल्याची दखल केंद्र सरकारनं घेतली असून या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी साथ रोग नियंत्रण कक्षाचे डॉक्टर स्वन तपन बालसुब्रमण्यम आणि पशुवैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर हनुल टुकराल या 2 वरिष्ठ शास्त्रज्ञांचं पथक Kolhapur आत बुधवारी दाखल झालंय. आज या पथकानं महापालिका अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी महापालिकेच्या वतीनं मोकाट कुत्र्यांचं लसीकरण आणि निर्बीजीकरणाच्या मोहिमेची माहिती पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील यांनी दिली. त्यानंतर पथकानं आयसोलेशन हॉस्पिटलजवळील श्वान निर्बीजीकरण केंद्राला भेट दिली. त्याचबरोबर ज्या ठिकाणी सृष्टीला श्वान दंश झाला त्या ठिकाणचीही पाहणी केली. या पथकानं मयत सृष्टी शिंदे हिच्या घरी भेट दिली. श्वानदंश झाल्यानंतर तिच्यावर केलेले उपचार, लसीकरण याचा आढावाही पथकानं घेतला. दरम्यान Kolhapur आत मोकाट कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. त्यांचं लसीकरण आणि निर्बीजीकरण पूर्ण क्षमतेनं होत नसल्यामुळे कुत्र्यांची संख्या वाढत असल्याचा आरोप माजी नगरसेवक भूपाल शेटे यांनी केलाय.